नृसिंहवाडी दत्तधाममध्ये मल्हारी याग व रुद्रयाग संपन्न. उद्या दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी होणार श्री दत्त जन्मोत्सव. श्री दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात गुरुवार दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी सेवेकरी भाविकांच्या उपस्थितीत श्री दत्त जन्मोत्सव होणार आहे. दरम्यान दत्त जयंतीनिमित्त सुरू असलेल्या सप्ताहामध्ये बुधवारी येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात भंडाऱ्याची उधळण करीत श्री रुद्रयाग, मल्हारी यागासह विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी दत्तधाम येथे सुरू असलेल्या सप्ताहामध्ये बुधवारी हजारो सेवेकरांच्या उपस्थितीत कुलदेवतांची विशेष सेवा करण्यात आली. यामध्ये याज्ञिकी विभागाकडून मल्हारी सप्तशतीच्या 14 अध्यायाचं वाचन करीत प्रत्येक ओवीला हवनयुक्त स्वाहाकार करण्यात आला. श्री मल्हारी सप्तशतीच्या प्रत्येक अध्यायानंतर हवनमध्ये विडे अर्पण करताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, श्री खंडेराव महाराज की जय याचा जयघोष करीत शंखनाद व वाद्यांच्या गजरात भंडाऱ्याची उधळण करीत श्री मल्हारी याग संपन्न झाला. यानंतर श्री सुक्त, रामरक्षा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, अमृत संजीवनी मंत्र, संजीवनी मंत्र, शिवमहिग्न कालभैरव अष्टक आदी स्तोत्र व मंत्र तसेच श्री रुद्राध्यायाचं वाचन करीत हवनयुक्त श्री रुद्रयाग झाला. यानंतर सेवा केंद्राच्या प्रतिनिधी ताईंनी दिनांक 4 व 5 जानेवारी रोजी श्री क्षेत्र उज्जैन, मध्य प्रदेश इथं होणाऱ्या श्री भस्मालिंगार्चन सोहळ्याची विस्तृत माहिती दिली. तत्पूर्वी सप्ताहाच्या सहाव्या दिवशी सकाळी 8च्या भूपाळी आरतीनंतर श्री गुरुचरित्रातील 39 ते 43 अध्यायापर्यंत सामूहिक वाचन झालं. मान्यवरांच्या हस्ते 10:30ची नैवेद्य आरती झाली. आरतीनंतर सामूहिक श्री स्वामी समर्थ मंत्रपठण, पालखी सोहळा झाला. यानंतर यज्ञ विभागात षोडशोपचारी पूजा व नित्यस्वाहाकार करण्यात आला. दुपारच्या सत्रात उपस्थित सेवेकरांच्या सहभागानं कृष्णाचे खेळ, उखाणे आदी सांस्कृतिक कार्यक्रम झाले. यानंतर सामूहिक श्री दुर्गा सप्तशती व पाठ व श्री स्वामी चरित्र सारामृत पाठाचं वाचन करण्यात आलं. सायंकाळी 5 वाजता शिवलिंगावर दही भात लेपन करून 108 शिवनामावलीचं पठण करीत बिल्वार्चन करण्यात आलं. 6 वाजता औदुंबर प्रदक्षिणा करण्यात आली. 6:30 वाजता नैवेद्य आरती झाली. 7 वाजता विविध विषयांवर मान्यवरांचं मार्गदर्शन झालं. सायंकाळच्या सत्रात सप्ताह काळातील नित्यध्यान, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रपठण, गीतेचा 15वा अध्याय, रामरक्षा, हनुमान चालीसा पठण आदी सेवा श्री स्वामीचरणी रुजू करण्यात आल्या. गुरुवारी नित्यस्वाहाकार बलिपूर्णाहुती आहे. तसेच दत्त जयंतीनिमित्त दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव होणार आहे. तसेच सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत विनामूल्य इच्छुक वधूवर नोंदणी होणार आहे. यासाठी उपवर तरुण तरुणींनी येताना biodata, passport size photo, Aadhaar card xerox घेऊन यावं. तसेच पूर्वी नोंदणी केलेल्या धारकांना ऑनलाईन स्थळं दाखवली जाणार आहेत. सप्ताह काळातील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सर्व भाविक श्री स्वामी सेवक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.